खेड शहरात सुरू असलेल्या जेसी फेस्टिवल 2025चा तिसरा दिवस महिलांसाठी आनंददायी ठरला, कारण काल 9 जानेवारी रोजी खास महिलांसाठी नितीन गवळी भाऊंचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून महिला वर्गाने खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा आनंद लुटला. नितीन गवळी यांच्या हास्य विनोदी स्वभाव आणि त्यांनी घेतलेल्या गमती जमतींच्या खेळ प्रकारामुळे महिला वर्ग एकदम खुलून गेला होता. वेगवेगळ्या गाण्यांच्या सुरावरती ठेका धरत महिलांनी खेळाचा आनंद घेतला. याच वेळी लहान मुलींनी देखील गुलाबी साडी आणि अशा गाण्यांवरती नृत्य करत सर्व प्रेक्षकांची मने जिंकली.
नमस्कार, माझे नाव नितीन गवळी, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम. आज खेड येथे जेसी फेस्टिवल या फेस्टिवलमध्ये येऊन अतिशय छान वाटलं. अतिशय उदंड प्रतिसाद असा या फेस्टिवलला गेली 20-22 वर्ष झालं सातत्याने मिळत असतो आणि याही वर्षी या आजच्या या खेळ पैठणीच्या अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी लोकांनी, महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि या कार्यक्रमासाठी मला आवर्जून या ठिकाणी जेसी जावेद यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आणि संपूर्ण जेसी टीमचे मनापासून आभार. संपूर्ण फेस्टिवल प्रत्यक्ष फिरून पाहता आलं. अतिशय सुंदर मांडणी, अतिशय सुंदर नियोजन, म्हणजे तुम्हाला इथला एक ना एक स्टॉल वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळेल. त्याचबरोबर फूड स्टॉल असतील, आनंद मेळा असेल किंवा इथे असणारे सर्व कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा असेल, उद्या मला वाटतं या ठिकाणी धनश्री मॅडम येणार आहेत, तर त्याचबरोबर पुढेही 2-3 दिवस या ठिकाणी ज्युनियर पुष्पा आणि ज्युनियर सलमान या कार्यक्रमास येणार आहेत.
कडगावकर मॅडम, पुष्पा आणि
तर त्यासाठी आपण सगळ्यांनी नक्की या आणि खूप छान आपल्या खेडच्या वैभवात, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वैभवात भर पाडणारा हे या ठिकाणी फेस्टिवल आहे. तर मला वाटतं की मोठ्या मोठ्या शहरात सुद्धा इतकं चांगलं फेस्टिवल भरत नसावं किंवा भरत असेल तर इतकं सुंदर नियोजन त्या ठिकाणी तिथल्या लोकांच्या माध्यमातून होत नसेल, तितकं छान नियोजन या ठिकाणी या आपल्या शहरातील खेडमधील सर्व तरुणांनी केलेलं आहे. तर या सर्व तरुणांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या संपूर्ण टीमकडून भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.